पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील तीन दहशतवाद्यांची ओळख पटली. दोन दहशतवादी पाकिस्तानातील तर एक दहशतवादी अनंतनागमधील स्थानिक. तिन्ही दहशतवादी लष्कर ए तय्यबाचे. लष्कराची दहशतवाद्यांविरोधात कारवाई तीव्र. पहलगाम हल्ल्यातील दोन दहशतवाद्यांची दक्षिण काश्मीरमध्ये असलेली घरं स्फोटानं उडवली. भारतीय लष्कर आणि पोलिसांची बांदीपोरामध्ये संयुक्त शोध मोहीम. सुरक्षा दलं आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू. सुरक्षा दलांचा दहशतवाद्यांना घेराव. जम्मू काश्मीरमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर काही ठिकाणी पाकिस्तानचा गोळीबार. भारतीय लष्कराचं चोख प्रत्युत्तर. जीवितहानीचं वृत्त नाही. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी काश्मीर दौऱ्यावर. बैसरन इथं घटनास्थळाला देणार भेट. उच्चस्तरीय अधिकाऱ्यांसोबत घेणार सुरक्षा व्यवस्थेचा आढावा. भारत सरकारचं पाकिस्तानबद्दल कठोर धोरण. पाकिस्ताननं करांचं उल्लंघन केल्याचं स्पष्टपणे नमूद करत सिंधू जल करार स्थगित केल्याचं भारतानं पाकिस्तानला अधिकृतरित्या कळवलं. हिंदू पाकिस्तानी नागरिकांना जारी दीर्घकालीन व्हिसा वैध राहतील. पाकिस्तानी नागरिकांचा वैद्यकीय व्हिसा एकोणतीस एप्रिलपर्यंतच वैध, परराष्ट्र मंत्रालयानं केलं स्पष्ट. जम्मू काश्मीरमधून महाराष्ट्रातले पाचशे पर्यटक विशेष विमानानं राज्यात परतले. आज आणखी दोनशे बत्तीस पर्यटक येणार परत. व्हॅटिकन सिटी इथं पोप फ्रान्सिस यांच्या अंत्यसंस्काराला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राहणार उपस्थित. दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी राष्ट्रपती इटलीला रवाना. आणि मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा आढावा घेत सौर ऊर्जा प्रकल्पातील विकासकांसाठी जिल्हास्तरावर कृती दल नेमण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत.